संपूर्ण महाराष्ट्राचा आवाका कसा कावाका कसा निर्माण होईल, काय दोन चार महिन्यात एक अयशस्वी मुख्यमंत्री म्हणजे समोर येतील. तसं झालं नाही. याची जी अनेक कारणं आहेत त्यातलं एक कारण खतगावकर आहे की जे सातत्याने एकनाथजींच्या बरोबर सावली म्हणून असतात, त्यांना वेगळ्या प्रकारचे सल्ले देतात. अशा प्रकारच्या कुठल्याही माणसाला वेगवेगळ्या प्रकारच्या जोडण्या करून द्यायच्या असतात. तो मराठा आरक्षणाचा विषय असेल, तो सारथीचा विषय असेल, तो एम पी एस सीचा विषय असेल, तो माणूस कशा कशाचा विचार करणार? समोर तर दिवसाला दहा हजार माणसांना अटेंड करायचं असतं, म्हणजे नुसत्या भेटीगाठी सुद्धा दहा हजार आणि सभा झाल्या की लाखो. अशाला कोणीतरी मागे राहून ब्रीफ करायचं असतं, साहेब हे असं केलं तर बरं होईल, साहेब हे तसं केलं तर बरं होईल. असं भावी आमदार होतील, आमदार झाले तर मंत्री पण होतील, परंतु एकनाथजींना यशस्वी करण्यामध्ये ज्यांची भूमिका राहिली असे बालाजी खतगावकर या ठिकाणी उपस्थित आहेत.